मंडळी, सध्या बाप्पाचं आगमन झाल्यानं सगळीकडं उत्साह आणि आनंदाचं वातावरण आहे. कदाचित त्यामुळंच गावाकडची माणसं सणासुदीचं निमित्त काढून आपल्या लोकांना घरी बोलावून घेतात, आनंदाचे क्षण वाटता यावेत म्हणून. कर्जत तालुक्यातल्या एका लहान भावानं सुद्धा त्याच्या मोठ्या भावाला त्याच्या फॅमिली सकट गणेशोत्सवासाठी घरी बोलावून घेतलं. मोठा भाऊ कुटुंबासह घरी आला. दोन दिवस चांगले गेले असतील, पण तिसऱ्या दिवशी अचानक मोठ्या भावाच्या संपूर्ण कुटुंबाचे मृतदेह गावाजवळच्या एका नाल्यात आढळून आले. पती, पत्नी आणि त्यांचा मुलगा. एका रात्रीत कुटुंबाची कोणीतरी हत्या केली होती. ऐन गणेशोत्सवाच्या काळात हे तिहेरी हत्याकांड घडल्यामुळं सबंध कर्जत तालुका हादरून गेला होता. नागरिकांना नेमकं काय आणि कसं घडलंय काहीच माहिती नव्हतं. शेवटी पोलिसांना खबर देण्यात आली आणि त्या तिहेरी हत्याकांडाचं धक्कादायक रहस्य समोर आलं. नेमकं काय घडलं कर्जतच्या त्या गावात, सगळं सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, कर्जत तालुक्यातील नेरळ येथील चिकनपाडा हद्दीतली. त्याचं झालं असं, सात सप्टेंबर रोजी मदन जैतू पाटील आणि हनुमंत जैतू पाटील या दोन्ही सख्या भावांच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालं. हनुमंतनेच मदनला सणासाठी बोलावून घेतलं होतं. दरम्यान दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजेच आठ सप्टेंबर रोजी गावाजवळून वाहणाऱ्या एका नाल्यात मदनचा दहा वर्षीय मुलगा विवेक पाटीलचा मृतदेह आढळून आला. गावातले लोक ऑलरेडी कुणाच्या तरी दशक्रिया विधीसाठी निघाले होते, तेव्हा त्यांना विवेकचा मृतदेह नाल्यात पडलेला दिसला. पुढे त्यांनी पोलिसांना खबर दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि आणखी काही मिळतंय का याचा तपास करू लागले. तसंच ज्या मुलाचा मृतदेह सापडलाय त्याच्या पालकांना माहिती देण्यासाठी त्याच्या आई वडिलांचा शोध घेऊ लागले. तर काही अंतरावर त्याच नाल्यात मुलाची आई अनिशा मदन पाटील यांचा देखील मृतदेह आढळून आला. दरम्यान हत्या झालेल्या अनिशा सात महिन्याच्या पोटुशी होत्या. ही गोष्ट कळाल्यावर पोलिसांच्या पायाखालची जमीनच सरकली. हा काहीतरी मोठा घातपाताचा प्रकार आहे अशी शंका आल्यावर त्यांनी तडक मृतदेहाच्या ओळखीची शहानिशा करून मदन पाटील यांचं घर गाठलं. तर तिथं त्यांना मदन पाटील सुद्धा रक्ताच्या थराळ्यात पडलेले दिसले. दरम्यान बघता बघता या तिहेरी हत्याकांडाची बातमी गावात पसरली आणि सबंध गाव हादरून गेलं. कोणत्या तरी धारदार हत्यारानं वार करून त्यांना संपवण्यात आलं होतं. ते हत्यार कुऱ्हाड असावी असा पोलिसांचा अंदाज होता. पुढे जास्त वेळ न दवडता नेरळ पोलिसांनी तात्काळ त्या तिहेरी हत्याकांडाचा तपास करण्यास सुरुवात केली. तेव्हा त्यांना सुरुवातीला मदन पाटील यांचा भाऊ हनुमंत पाटील यांच्यावर संशय बळावला, कारण गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार मृतदेह मिळाल्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच गणपती बसल्याच्या दिवशी मदन आणि हनुमंत यांच्यात काही कारणावरून वाद झाला होता. त्यांच्यात कडाक्याचं भांडण झालं होतं आणि शेजाऱ्यांनी ते ऐकलं सुद्धा होतं. म्हणून पोलिसांनी हनुमंत पाटील याला ताब्यात घेऊन विचारपूस केली तर त्यांना हत्येच्या दिवशी तो गणपतीसाठी मामांकडे गेलो होतो म्हणून सांगितलं. पुढे तो सांगत असलेल्या मामांच्या घरी चौकशी केली तर त्यांनी हनुमंत त्या दिवशी त्यांच्याकडे आल्याचं सांगितलं.
हनुमंत नाही तर मग कोण? मग केसचा गुंता आणखी वाढला. पण तरीही पोलिसांना हनुमंतच्या वागण्या बोलण्यात तफावत जाणवत होती, म्हणून त्यांनी त्याच्याबद्दल अजून काही माहिती मिळते का या दृष्टीनं तपास सुरू केला. तसंच त्यानं ज्या मामाच्या घरी गणेशोत्सवासाठी गेलो होतो असं सांगितलं, तिथपासून घटनास्थळापर्यंतचे जेवढे सीसीटीव्ही कॅमेरे होते त्यांची फुटेज तपासून पाहिली तर त्यांना दोन वेळा हनुमंत कॅमेऱ्यात दिसून आला. पण जाताना त्याच्या अंगात पांढरा शर्ट होता तर माघारी येताना टी शर्ट, आणि वेळ पण होती रात्रीची. पोलिसांना काहीतरी गौड बंगाल असल्याची दाट शंका आली आणि त्यांनी पुन्हा एकदा हनुमंतला चौकशीसाठी बोलावलं. त्यावेळी त्यांनी खूप आडेवेडे घेतले, पण नंतर पोलिसांनी त्यांचं ब्रह्मास्त्र बाहेर काढलं. त्यावर तो मग पोपटासारखा बोलू लागला. त्यानं मग घटनाक्रम सांगितला. मिळालेल्या माहितीनुसार जैतू पाटील यांना मदन आणि हनुमंत ही दोन मुलं. जैतू पाटील यांनी पंधरा वर्षांपूर्वी कळंबजवळ जमीन खरेदी केली होती, पण त्या जमिनीचे अद्याप हिस्से झाले नव्हते. जैतू पाटील आणि त्यांच्या दोन्ही मुलांचा विवाह चिकनपाडा येथील पोशीरपाड्यात पार पडला आणि मुलांच्या लग्नानंतर जैतू पाटील आणि त्यांच्या पत्नीसह त्यांच्या गावी म्हणजेच बोरगावला राहायला आले. तर चिकनपाड्यातील पोशीरपाड्यात जे नवीन घर बांधलं होतं तिथं हनुमंत आणि मदन ही दोन्ही मुलं कुटुंबासह राहत होती. पण जे नवीन घर बांधलं होतं ते घर मदन जैतू पाटील यांच्या नावावर होतं आणि त्या गोष्टीचा हनुमंतला राग होता, म्हणून तो बऱ्याच वेळा आपल्या वडिलांकडं तुमच्या हिश्श्याची जमीन माझ्या नावावर करा म्हणून मागणी करत होता. पण मदनला ते मान्य नव्हतं. त्यावरून दोन्ही भावांमध्ये नेहमी भांडणं व्हायची. त्या सततच्या भांडणाला कंटाळून हनुमंतनं मदनला संपवायचं प्लॅनिंग केलं होतं. म्हणून त्यानं गावी गेलेल्या मदनला त्याच्या फॅमिलीसह नवीन गणपती घरात बसवायचा आहे म्हणून बोलावून घेतलं. त्या रात्री सुद्धा त्यांच्यात भांडणं झाली आणि हनुमंतनं त्याचा असुरी मनसुबा अंमलात आणला. रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्या तिघांच्या हत्येसाठी हनुमंतनं मोठी तयारी केली होती. आरोपी हनुमंत हा चिकनपाडा गावापासून तीन किलोमीटरवरील पोशीर इथं मामाच्या घरी गणेशोत्सवासाठी गेला होता. कारण गणेशोत्सवानिमित्त आपण रात्रभर मामाच्या घरी असल्याचं त्याला भासवायचं होतं. त्या रात्री त्यांनी मामाकडचं रात्रीचं जेवण उरकलं आणि मामाला मी माळ्यावर झोपायला जातोय असं सांगितलं. त्यानंतर तो रात्री गुपचूप मदन पाटील यांच्या घरी आला आणि त्यानं अतिशय क्रूर पद्धतीनं झोपत असलेल्या भाऊ मदन पाटील, वहिनी अनिशा पाटील आणि पुतण्या विवेक पाटील या तिघांची कुऱ्हाडीने हत्या केली. त्यानंतर चोरीच्या उद्देशानं हत्या केल्याची घटना वाटावी म्हणून वहिनी आणि पुतण्याचा मृतदेह नाल्यात फेकून दिला आणि आरोपी हनुमंत पुन्हा रातोरात मामाकडे येऊन झोपला आणि सकाळी सहा वाजता गणपती पूजेसाठी देखील उपस्थित राहिला. मात्र हत्येच्या दिवशी रात्री पांढरा शर्ट घातलेल्या आरोपीनं सकाळी टी शर्ट का घातला म्हणून आम्हाला त्याच्यावर संशय निर्माण झाला. मग आमच्या चौकशीत आरोपी हनुमंतनं त्याच्या सख्या भावाच्या अख्ख्या कुटुंबाची हत्या केल्याचं कबूल केलं.
आता या प्रकरणाचा उलगडा झाला आहे. या तिहेरी हत्याकांडाप्रकरणी मृत व्यक्तीचा भाऊ हनुमंत आणि वहिनीला पोलिसांनी अटक केली आहे. हे कृत्य अत्यंत क्रूर असल्यानं आरोपीला फाशीची शिक्षा होण्यासाठी प्रयत्न केले जातील असं देखील रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी म्हटलेलं आहे. मंडळी, निव्वळ मालमत्तेच्या हव्यासापोटी सख्या भावानं पक्क्या वैऱ्यासारखं केलेलं कृत्य ऐकल्यानंतर तुमच्या भावना काय आहेत त्या मला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.